नमस्कार मंडळी, आज आपण गोड लिंबाच्या लोणच्याची रेसिपी बघणार आहोत. बनवण्यात अगदी सोपी रेसिपी आहे आणि हे लोणचं तुम्ही जर वर्षभर जरी ठेवलं तरीही खराब होत नाही. इतकं चविष्ट आणि पटकन होणारी ही लोणच्याची रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूयात. तर इथे मी लिंब घेतलेली आहेत. लिंबांना आधी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहेत आणि डागाळलेली लिंबू शक्यतो वापरू नका, पिवळी लिंबू वापरा. आता ही लिंबू आपल्याला चिरून घ्यायची आहेत. एका लिंबामध्ये मी आठ भाग करून घेतलेले आहेत. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही या पद्धतीने आठ भाग करून घेतल्यानंतर याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. सगळ्या बिया आपण काढून घेऊयात आणि सगळ्या लिंबांना याच पद्धतीने चिरून घेऊयात. तर इथे मी सगळी लिंब चिरून घेतलेली आहेत. आता या सगळ्या चिरलेल्या फोड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात आणि बारीक अशा वाटून घेऊयात. एकदम बारीक वाटायचं नाही, थोडंसं रवाळ असं वाटून घ्यायचं, ओबडधोबड वाटून घ्यायचं. तर इथे मी हे वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे वाटून घेतलेलं मिश्रण मोजून घ्यायचं आहे. घरातल्या एखाद्या वाटीच्या मदतीने तुम्ही हे मोजून घेऊ शकता. तर हे एक कप झालेलं आहे. एक कपासाठी आपण दोन कप साखर वापरणार आहोत. त्याचसोबत दोन चमचे मीठ टाकून घ्यायचे, दोन चमचे काश्मीरी लाल तिखट टाकून घ्यायची, एक चमचा काळी मिरी पूड टाकून घ्यायची आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतल्यानंतर गॅसवरती ठेवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. मोठ्या आचेवरती मिक्स करत आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे. फक्त तीन ते चारच मिनिटे लागतात साखर विरघळण्यासाठी. साखर एकदम विरघळली की अशा पद्धतीने पातळ होतं.
पातळ.
झाल्यानंतर चेक करून बघायचं आहे आपल्याला की एक तार बनते की नाही. एक तार बनायला लागली की गॅस बंद करून घ्यायचा. एक तार बनत नसेल तर समजायचं की अजून हे झालेलं नाही.
एक तार बनायच्या आधी तुम्ही गॅस बंद केला तर लिंबाचं लोणचं खराब होऊ शकतं.
आणि जास्त शिजवून घेतलं तर अगदी घट्ट बनू शकतं. याकरिता एक तार झाल्यानंतर लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. जरी पातळ वाटत असलं तरी थंड झाल्यानंतर अशा पद्धतीचं घट्ट बनतं. तर इथे आपलं परफेक्ट लोणचं बनून तयार झालेलं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता हे लोणचं तुम्ही बरणीमध्ये भरून ठेवू शकता. दोन ते तीन दिवसानंतर खायला घ्यायचं. म्हणजे आता बनवल्यानंतर लगेच खायला घेतलं की थोडंसं कडवट लागतं आणि मुरल्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर खायला घेतलं तर गोड लागतं. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. ट्राय करून पहा. आवडली असेल तर लाईक, शेअर.